नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. NDA असेल किंवा इंडिया आघाडी असेल, दोन्ही आघाड्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या आहेत. NDA आघाडीकडून अर्थात भारतीय जनता पक्षाकडून त्यांच्या उमेदवारांची घोषणा करायला सुरुवात झालेली आहे. अगदी त्याचबरोबर काँग्रेसकडून सुद्धा त्यांच्या उमेदवाराची घोषणा होती आहे. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा होत आहे ती पुणे लोकसभा मतदारसंघाची. पुणे लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात, ज्यात प्रामुख्याने शिवाजीनगर मतदारसंघ, पर्वती विधानसभा मतदारसंघ असेल, कोथरूड विधानसभा मतदारसंघ असेल, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल, त्याचबरोबर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ असेल. आत्ता आपण आहोत पुण्यातल्या कोथरूड विधानसभा मतदारसंघात. कोथरूड विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. 2009 मध्ये या ठिकाणी जे आहे ते मेधा कुलकर्णी, अर्थात 2009 मध्ये शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे विजयी झाले होते. 2014 मध्ये या ठिकाणी डॉक्टर मेधा कुलकर्णी विजयी झाल्या होत्या. तर 2019 मध्ये तत्कालीन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असणारे चंद्रकांत पाटील या ठिकाणाहून विजयी झालेले होते. अर्थात कोथरूड विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु राज्यातली जी समीकरणं बदललेली आहेत, शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, अगदी त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा फूट पडलेली आहे. त्यामुळे कोथरूड विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा नेमका कौल कोणाला आहे, या मतदारांच्या आगामी येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत, चला तर मग कोथरूड मतदारसंघात नेमकी कोणत्या पक्षाची हवा आहे, चला तर मग जाणून घेऊयात.
कोथरूडमधील स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
कोथरूडमध्ये स्थानिक नागरिक आता माझे इथेच जन्म झाला आणि मी इथंच हे झालो. पण साधारण हे कोथरूड गावठाणाकडे राजकीय लोकांचं, सामाजिक कार्यकर्त्यांचं आज लक्ष नसतं. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे राजकीय पुढे जास्त करून सोसायटीकडेच लक्ष देतात. म्हणजे हे महत्त्वाचं म्हणजे आता आमचा परिसर पाहिला तर फुटपाथ व्यवस्थित नाही. आता ते सुरू झाले, पण मागील 5-10 वर्षात कोणताही नगरसेवक कोथरूड गावठाणाकडे डुंकूनही पाहिलं नाही त्यांनी. इतके समस्या. आणि पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याला आमच्या कोथरूड गावठाणात बाकी ठिकाणी भरपूर असतं, पण प्रेशर अजिबात नाही, त्यामुळे समस्या जाणवते. हां, सोसायटीचे कसं असतं, हायफाय वरपर्यंत लेवल त्यांची ओळख असल्यामुळे त्यांचं काम लगेच जातं. पण आमच्या साधारण नागरिकांना नाही कोणी हे करत, विचारत नाही किंवा काय प्रोत्साहन हे देत नाही, सपोर्ट देत नाही, प्राधान्य देत नाही, असं होतं.
प्राधान्य देत.
आणि जास्त करून म्हणजे हेच प्रश्न आहे की त्यांनी इकडे लक्ष द्यावं की हेही नागरिकच आहे तुमच्या वार्डाचे, त्यांच्या काय प्रश्नाचं हे अवलोकन करावं. पण मागील 5-10 वर्षात 4 लेडीज, 3 लेडीज कॉर्पोरेटर एक हे होते, पण एकदाही त्यांनी फिरकलेसुद्धा नाही साधे.
आता मी इथेच राहतो या देवळाशेजारी, पण साधे फिरकलेसुद्धा नाही. ते आमच्या फुटपाथ पाहिलं ना पलीकडे तर आत्ता झाला एक महिन्यात, पण मागील 5-10 वर्षे ते रॅकेट्स पडलेले, फुटपाथ व्यवस्थित नाही, म्हणजे अशी फार समस्या आहेत.
मग तुम्हाला काय वाटतं की कोथरूड मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतं?
आता म्हणजे आता तसं पाहिलं तर भाजपचाच जास्त हे कमळाला जास्त प्राधान्य आहे. पण त्यांनी मागील 5-10 वर्ष आमच्याकडे लक्षच दिलेलं नाही. म्हणजे कोथरूड गावठाणं लक्ष देत नाही, तेच जास्त करून सोसायटी यांच्याकडेच जास्त लक्ष देतात.
मग जर भाजप जर आलं परत, जर तुमच्या मताने जर भाजप आलं तर ते तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील असं तुम्हाला वाटतं का?
आता ते उमेदवारावर अवलंबून आहे. मग उमेदवार बाहेरचा असेल तर शक्यता कमी आणि लोकल असेल तर नक्कीच होईल.
कोथरूडचे स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक म्हणून तुम्हाला काय काय समस्या आहेत?
काय नाही, व्यवसाय चालू आहे. मी कोथरूडचा या गणेशमध्ये राहतो, शिवताराच्या पाठीमागं राहतो. आपलं हे व्यवसाय आहे.
मग तुम्हाला काय काय समस्या आहेत?
काय समस्या नाही, अपेक्षा आता वरी जायचीच अपेक्षा राहिली ती.
मग तुमच्या काहीच समस्या नाही आहेत?
नाही नाही, काय
म्हणजे नागरिक म्हणून म्हणजे पाण्याचा प्रश्न वगैरे तुम्हाला काहीच नाहीये?
तर काय काय नाही, मला तसलं कायच घेणं देणं नाही. मी पोटापुरतं आपलं करतोय का.
मग तुम्हाला काय वाटतं की कोथरूडमधून कोण निवडून येऊ शकतं लोकसभेत?
असं ते प्रश्न आता ते निसर्गावर आहे. असं
तुम्हाला मग तुम्हाला काय वाटतं कोण येऊ शकतं?
हालचावक तसं सांगू शकत नाही ते बाहेर. जे ही जे आत्ता जे माणसाचं चलिंतर आहे ते कवा बदलेल ह्याचं काय सांगता येत. आणि सगळ्या पैशावर वजन करू नये, कोण वजन करेल त्याच्यावर आहे आता.
काय?
हां, आता काय.
कोथरूडचे स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक म्हणून तुम्हाला काय काय समस्या आहेत?
आमच्या समस्या एवढ्याच आहेत की आम्हाला फक्त चांगल्यापूर्वक सुविधा भेटावं, ज्या ट्रॅफिकचे अडथळे आहेत ते तेवढंच, बाकी नाही काही.
मग तुमची मुख्य समस्या ही ट्रॅफिक आहे.
ट्रॅफिकच आहे.
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
कोणी येऊ, फक्त समस्या दूर व्हावं आमच्या, बस एवढंच आमच्या अपेक्षा आहेत.
पण म्हणजे त्यांनी तुमची कामं करावी अशी तुमची अपेक्षा आहे.
कामं तर करावं, इथं खूप अपेक्षा आहे आमची. कुठल्या कामाला अडथळा नाही येऊ नये ही आमची अपेक्षा आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून येऊ शकतं कोथरूड मतदारसंघात?
कोणी येऊ द्या, कोणी येऊ द्या, आम्हाला कोणी चालेल असं काही नाही. आणि कारण कोथरूडमध्ये सगळेजणच काम चांगलं करतात, पण त्यातल्या त्यात अजून जरी अजून चांगल्यापैकी अजून कोणी आलं तर अजून चांगलं होईल.
मग कुठल्या पक्षाचं यावं असं तुम्हाला काही वाटतं का?
तसं काही सांगू शकत नाही मॅडम.
बरं, धन्यवाद. कोथरूडचे स्थानिक नागरिक म्हणून काय काय समस्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
कोथरूडमध्ये बरेच गंभीर समस्या आहेत. पहिला तर रस्त्याचा आहे. रस्त्यावर भरपूर प्रमाणात ट्रॅफिक होते. त्यानंतर पाण्याचा मुद्दा आहे, पाणी अधूनमधून जात असतं. लाईटीचा मुद्दा आहे. गणेश उत्सव जो आपल्या सगळ्यांचा सोहळा असतो, त्यावेळेला गणेश उत्सवामध्ये लाईट जाण्याचं काम आपल्या कोथरूडमध्ये होतं. त्यानंतर उद्यानाचा आता नवीन एक मुद्दा काढलेला आहे. मोनोरेलचा प्रकल्प उद्यानामध्ये घेऊ पडलेला आहे. त्याला नागरिकांचा प्रचंड विरोध होत आहे, मोनोरेल प्रकल्प होऊ नये म्हणून. कारण का एकच अशी बाग आहे जी कोथरूडमध्ये मोठी आहे आणि त्यामध्ये ते मोनोरेल बांधतात. का युवक तिथं प्रॅक्टिससाठी येतात, लहान मुलं प्रॅक्टिससाठी येतात. त्याच्यानंतर बरेच जे वयोवृद्ध लोक असतील, पर्यावरण चे लोक असतील, ते तिथे खेळण्यासाठी येतात. त्याच्यानंतर महागाईचा एक मुद्दा आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे. बेरोजगारीमुळे बरेच प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढते. नोकऱ्या कशा आपल्या कोथरूडमध्ये आणता येतील यासाठी प्रत्येकाने विचार केला पाहिजे, जॉबसाठी विचार केला पाहिजे. त्यामुळे गुन्हेगारीला कुठे ना कुठे आळा बसेल.
कोथरूडचे स्थानिक व्यावसायिक आणि नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
काय नाही, रस्त्याला गर्दी होती. आमचं भाजीपाल्याचं दुकान आहे. राहायची सोय असेल, राहायची सोय आहे झोपडपट्टीत खुली नाही असं नाही, ती पण पडलेली आहे. तसंच आम्ही राहतो.
मग अजून काय समस्या आहेत नागरिक?
नाही, दुसरं काय नाही. मुलांच्या नोकऱ्या बिकऱ्या, मुलं दुई अशीच फिरतात, नोकरी बिकरी काय त्यांना नाही.
मग नवीन खासदाराकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
काय नाही, मुलांना नोकऱ्या लावावं, आपलं हे धंदा पाणी व्यवस्थित चालावं, बाकी काय आहे? आमचं पोट तर भरायला पाहिजे का नाही? कशावर आम्ही भागवणार? आम्हाला काय काय नाही, शेत नाही, घर नाही, दार नाही, काय नाही, असंच आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की कोथरूड मतदारसंघातून कोण निवडून यावं?
आता कोण उभं राहिलं तर आम्हाला तरी काय माहिती.
नाही, पण कोण यावं म्हणजे कुठचा पक्ष यावा असं तुम्हाला वाटतं?
हां, यावं निवडून.
कोणता पक्ष यावा?
आता कोण पक्ष असेल ते ज्यांनी आमची सोय करावं त्याला आम्ही देणार निवडून.
कोथरूडचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
मी कोथरूडचा स्थानिक नागरिक आहे जवळजवळ 40-45 वर्षापासून. तर महत्त्वाचा विषय आहे तो पाण्याचा, दुसरा विषय आहे ट्रॅफिक, तिसरा विषय आहे कोथरूडमध्ये जी भाजी मंडई आहे ते भाजी मंडई खूप वर्षापासून बाहेर रस्त्यावर आहे. तर प्रत्येक रविवारी संध्याकाळी तिथे फुल गर्दी होते, काही वेळा ॲक्सिडेंट झालेले आहेत. दुसरा विषय रस्त्याचं, त्यानंतर जे काही स्पीड ब्रेकर बनवले त्या स्पीड ब्रेकरला लिमिट नाही आहे काही. त्यानंतर जे रोड बनवले ते रोड काल बनवलं असेल तर आज त्या रस्त्यावरती परत खड्डे तयार आहेत. त्यामुळं नागरिकांना जो त्रास होतो तो ह्याच्यावर कोणीच लक्ष घालत नाही आहे. ह्या फार मोठ्या समस्या कोथरूडमध्ये आहेत.
मग तुम्हाला काय वाटतं की या निवडणुकीनंतर त्या समस्या दूर होऊ शकतात?
दूर होतील असं शक्यता वाटते, कारण काय माहिती आहे, आजचं जे राजकारण आहे हे राजकारण नाही आहे, सगळं पॉलिटिक्समध्ये सगळं खेळ चाललेला आहे. कोण कुठे कोण कुठे कुणी कोणाला सांगू शकत नाही आणि कुणावरती विचारणा करायची हा प्रश्न पडतो. महत्त्वाचा विषय तो आहे.
ओके.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून यायला पाहिजे?
आम्हाला एकंदर असं वाटतं की आत्तापर्यंत जे राजकारण राजकारणामध्ये काँग्रेसशिवाय पर्याय नाही आहे. कारण का माहिती आहे की काँग्रेसमध्ये आजपर्यंत कुठं फाटाफूट झाली नाही आहे किंवा पक्ष बदलणं किंवा असं काही प्रकार झाला नाही आहेत. तर शक्यतो सर्वांनी हा विचार करा की काँग्रेस पक्ष हाच मजबूत आहे, हाच आपल्या महाराष्ट्रासाठी खूप चांगला आहे. ते
मग तुम्हाला असं वाटतं की कोथरूड मतदारसंघातून काँग्रेसच यावं असं?
यावं अगदी 100%. आणि ते पण धंगेकर साहेबांचा जे विषय झाला होता तो सक्सेस व्हावा ही माझी महत्त्वाकांक्षा आहे.
कोथरूडचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
कोथरूडमध्ये तसं बघितलं तर बऱ्याच समस्या आहेत, कारण आता पुणे महानगरपालिकेच्या कार्यकाळ संपून साधारणपणे 2 वर्ष झालेली आहेत. म्हणजे प्रशासन हा राज्यकारभार चालवतं आहे आणि नगरसेवक सध्या अस्तित्वात नसल्यामुळं बऱ्याच समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतं आहे. आता प्रशासनाने बरेचसे मुद्दे घेतलेत. कोथरूडमध्ये जे एकमेव थोरात उद्यान आहे तिथं मोनोरेलचा प्रकल्प आणला आहे. त्या प्रकल्पाला बऱ्याच नागरिकांचा विरोध आहे, परंतु विरोध झुगारून तो प्रकल्प रेटायचं काम पुढं चालू आहे. त्याचबरोबर पाण्याच्या समस्या कोथरूड भागामध्ये अनेक ठिकाणी आहेत, कारण बऱ्याच ठिकाणी पाणी येते पण ते दूषित पाणी येते, दूषित पाणी पुरवठा होतो आहे. कोथरूडमध्ये एकमेव जी भाजी मंडई आहे त्या भाजी मंडईच्या इथं देखील भाजी मंडई अजून तयार झालेली नाही आहे. म्हणजे ते भाजी विक्रेते अजून त्या बिल्डिंगमध्ये गेलेले नाही आहेत, त्यामुळे ते सगळे रस्त्यावर बसतात. तिथं रहदारीचा मोठ्या प्रमाणावर प्रश्न आहे. कोथरूडमध्ये एकमेव पुणे महानगरपालिकेचा सुतार दवाखाना आहे. त्या सुतार दवाखान्यामध्ये पण जी जागा होती, म्हणजे मागच्या वेळेला मागच्या कार्यकाळामध्ये तिथं मागच्या बाजूला मोठी इमारत झाली सुतार दवाखान्याची, परंतु पुढच्या बाजूची जी संपूर्ण इमारत आहे ही कृष्णा डायग्नोस्टिक नावाच्या एका संस्थेला दिलेली आहे. आणि कृष्णा डायग्नोस्टिककडनं पूर्वी म्हणजे जेव्हा महानगरपालिकेचा कार्यकाळ चालू होता तेव्हा 65 वर्षाच्या पुढच्या नागरिकांना सर्व ट्रीटमेंट किंवा त्यांच्या ज्या तपासण्या व्हायच्या त्या फ्रीमध्ये व्हायच्या, परंतु आता प्रशासनाने ते बंद केलेले आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना ज्या सुविधा तुम्ही दिल्या होत्या त्या बंद केल्या. म्हणजे महानगरपालिकेच्या जागेमध्ये कृष्णा डायग्नोस्टिक सारखी संस्था तिथे त्यांची लॅब चालवती, पैसे कमवती, व्यवसाय करते आणि कोथरूड ज्या नागरिकांच्या हक्काच्या पैशातून ह्या सगळ्या गोष्टी होतात, टॅक्स रूपी पैशातून, तर त्यांना ती सुविधा मिळली पाहिजे होती, पण त्यांनी आता प्रशासनाने बंद केली. त्यांनी रिझन विचारलं तर त्यांनी कारण असं सांगितलं की महानगरपालिकेकडे तेवढं फंड नाही आहे. म्हणजे नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, मी तर म्हणतो सर्व सामान्य नागरिकांना निम्म्या दरामध्ये तिथं सुविधा मिळल्या पाहिजे होत्या, त्या मिळत नाही. अशा प्रकारच्या बऱ्याच सुविधा कोथरूडमध्ये आहेत.
कोथरूडचे स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक म्हणून तुम्हाला काय काय समस्या आहेत?
आम्ही कोथरूडचे राहणार आहे स्थायिक आणि आम्हाला राशन 8 वर्ष झालं बंद आहे. आम्हाला राशन देत नाहीत आणि भाजप येवो, मोदी येवो, आम्हाला हे असं कार्य करावं सगळे आणि आमचं राशन आम्हाला भेटावं. आम्हाला शेत नाही, घर नाही, आम्हाला आम्ही झोपडपट्टीत राहू शकता आम्ही.
कोथरूडचे स्थानिक नागरिक म्हणून तुम्हाला काय काय समस्या आहेत?
आमची या रोडची PMT बंद केली यांनी, नगरसेवकांनी. ती फक्त आम्हाला कृपा करून चालू करून द्या.
मग आता जो खासदार निवडून येईल त्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आता खासदारांना तर येईल तर खासदार तर सांगू, पण आता नगरसेवक ऐकत नाहीत. त्यांनी नगरसेवक त्यांच्या फायद्यासाठी PMT बंद करून टाकली. ते गाडीवाल्यांकडून हप्ता घेतात, भाजीवाल्यांकडून. जिथं मध्ये खांबमध्ये रॉड लावला, PMT वर जात नाही आतमध्ये. तेवढी आम्हाला आमची तेवढी विनंती की आम्हाला PMT चालू करून द्या.
मग तुम्हाला काय वाटतं की कोथरूड मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतं?
BJPच
मग ते BJP तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करतील असं तुम्हाला वाटतं?
वाटतंय. हां, म्हणून मी त्यांना सांगतो, कृपया करून तुम्हाला सांगतो की इथली PMT तुम्ही बंद केली तर तुम्ही चालू करा, बस. एवढी आमचं हे तुमच्याकडे हे विनंती. बाकी आमच्याकडे पूर्ण सर्व काय आहे, फक्त इथली PMT जे बंद त्यामुळे वयस्कर माणसांना पर पोर्ट रोडला जावं लागतं. तेवढी तुम्हाला आम्हाला विनंती आहे की तेवढी इथल्या रोडनी PMT चालू करा, बस.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.